आमच्या मंजडी गावामध्ये मस्तपैकी आलो, भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि आमच्या कार्यकर्त्यांनी बघा किती हे झाडं लावलेली आहेत. असे 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 25 झाडं या साईडला आहेत आणि या साईडला पण भरपूर झाडं आहेत. ग्रामपंचायत समस्त ग्रामस्थ एकत्र मुंजवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने हे सर्व झाडं लावण्यात आलेली आहेत. बघा, भैरवाच्या आपल्या काळभैरवनाथ मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आणि झाडं लावा, झाडे जागवा हा विचार करून ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी झाड लावण्याचा प्रयत्न केलात आणि हे झाड आता चकाचक अशी मोठी झाल्यानंतर हे मंदिर, हे दोन्ही साईडला झाडं, मध्यभागी मंदिर, असा परिसर असा मस्त असा वाटेल. बघा कसं लावल्यात ग्रामस्थांनी काळभैरवनाथाच्या दारामध्ये झाडं.